आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या अ, आझाद मैदानामध्ये आणि आपण इथे पाहतोय की महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेच्या वतीने आज इथे आंदोलन होत आहे आझाद मैदानामध्ये. तर आपण त्यांच्या मागण्या जाणून घेणार आहोत की काय काय कारण आहे त्यांचं जे आंदोलन आहे. तर आपल्यासोबत अध्यक्ष आहेत. तर सर, काय सांगाल, काय आपल्या मागण्या आहेत आणि काय आहे आंदोलन?
अ, मॅडम, आज अ, श- सुट्टीचा दिवस असला तरी आजपासून आम्ही आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. सोमवारपर्यंत साधारणपणे अ, सातशे ते आठशे लोक आमचे अ, राज्यातले जमा होतील. आमच्या प्रमुख मागण्या मागण्या आहे की आम्ही या ग्रामीण भागामध्ये काम करतो. मॅक्झिमम ग्रामीण भागातल्या तालुक्यातलं फिरणं आहे, जिल्ह्याला मिटिंगला जाणं आहे, दहावी बारावीच्या परीक्षा आहेत, तसंच ग्रामविकासाच्या इतर देखील शालेय शिक्षणाबरोबर ग्रामविकासाच्या इतर कामे देखील आम्ही करतो. त्यामुळं आम्हाला स- तीस ते चाळीस खेडेगावं भेटीला असतात. मात्र आ- आज अद्याप पाहतो आम्हाला अ, प्रवास भत्ता हा वेतनासोबत दिला जात नाही. तो अ, क बारा चौदा वर्षातून ब- बऱ्याच लोकांना जर साधारणपणे पंधरा पंधरा वर्षापासून मिळालेला नाही. त्यामुळे आम्हाला वेतनासोबत अ, प डी ए टी मिळावा, प्रवास भत्ता मिळावा एक रकमी आठ हजार, जेणेकरून आमचा प्रवास सुकर होईल आणि आमचे कामही लवकर होतील. आजही कामं चालूच आहे, मात्र तो आम्हाला वेतनामधून खर्च करावा लागतो. दुसरी मागणी आहे पदोन्नतीची. तुम्ही इतर कोणताही विभाग बघितला, शिक्षक जर बघितला तर त्याची पदोन्नती मुख्याध्यापक होते, पदवीधर शिक्षक होते, तो केंद्रप्रमुख पण होतो आणि ते विस्तार अधिकारी पण होतात. मात्र आमची आणि महसूल विभागात जरी बघितलं तर महसूल विभागातला कनिष्ठ कर्मचारी देखील तीन चार प्रमोशन सेवा अ, सेवा स- प- का पूर्ण सेवा कालावधीत घेतो. मात्र आमचे विस्तार अधिकारी से सेवेला रुजू झाल्यापासून तर सेवेच्या वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत विस्तार अधिकारी झालेत. असे कितीतरी उदाहरणं आमच्याकडे आहेत. मागच्या महिन्यातच दहा विस्तार आठ दहा विस्तार अधिकारी सेवानिवृत्त झाले, तीस तीस बत्तीस बत्तीस वर्ष एकाच वर एकाच केडरवर. त्यामुळं प्रमोशन हा प्रत्येकाचं स्वप्न असतं. मग आणि आ- अशातच आता तुम्ही इतर डिपार्टमेंट बघितलं तर आरोग्य विभागामध्ये डॉक्टर्स पाहिजे, अ, स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये बी सिव्हिलच पाहिजे, यांत्रिक अभियांत्रिकीमध्ये मेकॅनिकलच पाहिजे. मग आमचं शिक्षण विभागात असं काय आहे का? शिक्षण विभागामध्ये बाल मानसशास्त्र आहे, शिक्षणाचे अकॅडमिक नॉलेज आहे. असं असताना एम पी एस सीला पन्नास टक्के पदं भरतात, जेणेकरून जिथं B A, B com, B S C, doctor कोणी चालतं. मग आमच्या के फील्डवरच काय अन्याय, जेणेकरून बी एड बी एड क्षम बी एड किंवा शिक्षणातलाच अनुभव असला पाहिजे. आमचे अनेक विस्तार अधिकारी राज्यातलं जर आपण बघितलं तर पंच्याहत्तर टक्के विस्तार अधिकाऱ्यांकडे गटशिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकाऱ्याचे चार्ज आहे. एवढंच नाही तर राज्यातल्या तीन ते चार जिल्ह्यांमध्ये विस्तार अधिकाऱ्यांकडे शिक्षणाधिकारी देखील चार्ज होते. मग एवढी जर कार्यक्षम यंत्रणा, ट्रेन झालेली यंत्रणा जर शासनाकडे आहे तर शासनाने एम पी एस सीला पन्नास टक्के पदे देऊन त्या लोकांना परत दोन वर्ष ट्रेनिंग द्यावं लागतं. मग एवढी ट्रेन तयार फौज असताना देखील पन्नास टक्के पदं देण्याऐवजी वीस टक्के पदं एम पी एस सीतून भरली जावी आणि ती तीस टक्के पदं जर आम्हाला पदोन्नतीसाठी दिली तर आमच्या लोकांच्या, ठीक आहे, या यापूर्वीच्या लोकांना पदोन्नती मिळाली नाही, मात्र यानंतरच्या लोकांना पदोन्नतीच्या संधी उपलब्ध होतील. जे त्यामुळं आमची मागणी चुकीची नाही. त्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रातलाच अनुभवी माणूस जर दिला तर त्या क्षेत्राचा विकास अधिक चांगला होईल.
एकूण किती शिक्षक आलेत आंदोलनासाठी आणि कुठून कुठून आलेत महाराष्ट्रातून?
आज जर बघितलं आपण, आज सिंधुदुर्ग, वाशिम, ठाणा, यवतमाळ, रत्नागिरी, गडचिरोली या ठिकाणाहून आले आहेत. मात्र आज जे लोक आलेले ते जिल्हा प्रति जिल्हा प्रतिनिधी आलेले आहेत, जे जिल्हा संघटनेवर काम करतात, राज्य संघटनेवर काम करतात. मात्र इतर जे लोक आहेत ते त्यांना आम्ही सोमवारी, मंगळवार, बुधवार हे तीन दिवस येणार आहेत. तो जवळपास एकूण आठशेच्या जवळपास संख्या आहे.
एकूण किती संख्या आहे?
आणि सोमवारी आमचे जवळपास ज्या पंच्याहत्तर टक्के एकूण राज्यात जवळपास सातशे वीस गट शिक्षणाधिकारी, सातशे वीस पद आहेत, त्यापैकी पंच्याहत्तर टक्के लो चार्ज आमचे विस्तार अधिकारी सांभाळतात, म्हणजे गट शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सर्व कार्यभार सोडून या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत.
मागण्यांसंदर्भात कोणत्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, सकारात्मक काय उत्तर आहे त्यांचं, काय सांगाल?
माननीय मंत्री महोदय यांच्याशी आमची याबाबत चर्चा झालेली आहे. शालेय शिक्षण मंत्री महोदय आदरणीय दीपकजी केसरकर साहेब मंत्री महोदय आमच्या मागण्यांबाबत अनुकूल आहेत.
केसरकर.
तसंच दुसरा एक प्रश्न आहे की सेवा ज्येष्ठता यादी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीसच्या अधिसूचनेनुसार, म्हणजे दोन हजार बावीस डिसेंबर दोन हजार बावीस आणि आता डिसेंबर दोन हजार चोवीस येत आहे, या जवळपास दोन वर्षाचा कालावधी होत आला तरी एक पाच सातशे लोकांची सेवा ज्येष्ठता यादी होण्यासाठी दोन वर्ष कालावधी लागावा. राज्यातील दहा शिक्षणाधिकाऱ्यांनी माहिती अद्याप दिलेली नाही. म्हणजे आमचेच अधिकारी आमच्याच पदोन्नतीबाबत एक प्रकारे अडथळा निर्माण करताय की काय, अशी त्या ठिकाणी शंका उपस्थित होते. त्यामुळं जर दोन दोन वर्ष सेवा ज्येष्ठता यादीला लागत असतील आणि आमचे विस्तार अधिकारी बांधव जर तीस तीस वर्ष त्याच पदावर सेवानिवृत्त होत असेल आणि ते पलीकडे जर काही काही आमचे विस्तार अधिकारी दोन दोन तालुक्यांचे गट शिक्षणाधिकारी पद सोबतात, म्हणजे काम तर त्या पदाचं करतात, मात्र त्या पदावर पदोन्नती देण्यासाठी अडत अडचणी आणता कामा नये अशी आमची मागणी आहे.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर सरकारला काय इशारा द्याल, काय सांगाल?
आम्ही सध्या आंदोलनाला बसलेलो आहोत. आमची मागणी आहे शासनाला की लवकरात लवकर आमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये विचार करावा, नवे मागण्या मान्य कराव्या. समजा शासनाने जर या मागण्यांकडे असंच दुर्लक्ष केलं तर जोपर्यंत आमच्या मागण्या शासन मागण्याला शासन सकारात्मक प्रतिसाद देत नाही तोपर्यंत तर आम्ही बसूच, परंतु त्याही पुढे विविध जी संवैधानिक अस्त्र आमच्याकडे आहेत आंदोलनाची ती वापरून आम्ही शासनाकडून या मागण्या मान्य करून घेण्यासाठी तत्पर आहोत. आम्हाला राज्यातल्या या सगळ्या दुर्लक्षित जो घटक आहे आमचा शालेय शिक्षण विभागातला आणि अत्यंत प्रभावी घटक आहे, म्हणजे राज्यातली जी शैक्षणिक गुणवत्ता आहे ही गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि शे या शिक्षण विभागाचं प्रशासन सक्षम करण्यासाठी जर कुठला घटक जर महत्त्वाचा आहे तर तो राज्यातला शिक्षण विस्तार अधिकारी घटक महत्त्वाचा आहे. आणि याच घटकाकडे शासन अन्याय, याच घटकावर शासन अन्याय करते सतत. आम्ही वारंवार मागण्या करतो, निवेदनं देतो, आम्ही संवैधानिक मार्गाने त्याचा पाठपुरावा करतो, तरी शासन दुर्लक्ष करत आहे. आंदोलन करणं काही आमची हौस नाही, परंतु शेवटी जर शासन आम्हाला दखलच देत नसेल, म्हणजे समजा साधा विषय आहे किंवा एका पदावर लागलेल्या व्यक्तीला कुठल्याही याच्या म्हणजे कुठल्याही विभागातल्या कर्मचाऱ्याला असं वाटतं की तो त्यानं कुठेतरी वरच्या पदावर काम केलं पाहिजे, तो वरच्या पदावर त्याची पदोन्नती होत नाही. आमची अशी मागणी आहे शालेय शिक्षण विभागाकडे किंवा आता आमची जी पदं आहेत म्हणजे आमची हेळसांड आहे की आमची पदं ग्रामविकास विभागाकडे त्या अधिनियमात त्यात जिल्हा परिषद अधिनियमामध्ये आहेत आणि वेतन भत्ते आमच्या पदाची निर्मिती शालेय शिक्षण विभागाकडे विभागाने केलेली आहे. म्हणून आमची मागणी आहे विभागाला की बाबा आता आम्हाला ग्रामविकास विभागाकडे ठेवू नका, आम्हाला ग्राम आम्हाला असंच दोन दोन ठिकाणी आम्हाला म्हणजे भांडायचं कोणाला नेमकं, आम्ही ग्रामविकास विभागाला भांडायचं की शालेय शिक्षण विभागाला, म्हणजे दोन्ही घरचा पाहुणा उपवाशी असे असा आमचा प्रकार झालेला आहे. आणि म्हणून हा प्रकार जर होऊ द्यायचा नसेल तर आम्हाला ग्रामविकास विभागाकडून शालेय शिक्षण विभागाकडे घ्या, आम्हाला इकडे घ्या आणि शालेय शिक्षण विभागाकडेच आम्हाला राहू द्या. आणि आम्हाला वर्ग दोन किमान नाही आमच्या पदोन्नत्या वर्ग दोन पदावर होत, परंतु सामान्य राज्यसेवा अराजपत्रित पद नावाचं एक पद आहे वर्ग दोनचं, त्या पदामध्ये या सगळ्या विस्ताराधिकाऱ्यांचा समावेश करा. फायदा शासनाचाच आहे, कारण शालेय प्रशासन सक्षम होईल. बरं, यातली एकही अशी मागणी नाही की ज्याच्यामुळे एक रुपयासुद्धा शासनावर आर्थिक भार पडत नाही. एक रुपया उलट शासनाचा शंभर कोटीचा फायदा करतोय आम्ही. आम्हाला जर शासनानं महिन्याला आठ हजार रुपये जर आम्हाला प्रवास भत्ता जर दिला तर शासनाकडे जे आमचे शंभर कोटी रुपये गेल्या बारा पंधरा वर्षाचे थकलेले प्रवास भत्त्याचे तेच शासनाला द्यायचे आम्हाला दरवर्षी, म्हणजे पुढचे दहा बारा वर्ष हे शंभर कोटी रुपये आम्हाला द्यायला पुरणार आहे शासनाला. म्हणजे अशा प्रकारचा शासनाचा उलट आम्ही फायदा करतोय, शासनाच्या फायद्याच्या मागण्या आहे हे. म्हणजे आज प्रश्न असा आहे की वा शालेय शिक्षण विभागाचं प्रशासन सक्षम करण्यासाठी आम्ही झटतो आहोत, म्हणजे आमच्या आमचा स्वार्थ नाही त्याच्यामध्ये.
साधारण किती वर्ष झाले आपण पाठपुरावा करताय अजूनपर्यंत त्याचं काय अम, त्याचं कसं प्रशासनाकडनं काही उत्तर आलं, पण साधारण किती वर्ष आपण पाठपुरावा करताय?
आम्ही जवळपास जेव्हापासून जवळपास एकोणीसशे शहाण्णवपासून ही श शिक्षण अधिकारी संघटना ही कार्यान्वित आहे आणि तेव्हापासून शासनाकडं याचा पाठपुरावा सुरू आहे. म्हणजे अगदी गेल्या तीस वर्षापासून आपण म्हणायला काय हरकत नाही किंवा गेल्या पंचवीस तीस वर्षापासून हा पाठपुरावा सतत करतो आहोत. आताही आम्ही पाठपुरावा करतोच आहोत, निवेदनं देतोच आहोत, परंतु शासन दाद देत नाही म्हणून आम्हाला इथे बसावं लागतं. हा आमचा नाईलाज आहे.
राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटना या संस्थेच्या वतीने इथे संघटनेच्या वतीने इथे आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे आणि त्यांची मागणी शिक्षकांची अ, पूर्ण होत नाहीये. जवळजवळ तीस पस पंचवीस तीस वर्ष झाले ते पाठपुरावा करतात, पण अद्याप त्यांची मागणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे कुठेतरी आझाद मैदानामध्ये या सगळ्या अ, संघटनेला इथं बसावं लागतंय आणि त्या साक्ष या चॅनलच्या माध्यमातून यांचं हेच अपील आहे प्रशासनाला की लवकरात लवकर यांची मागणी पूर्ण व्हावीत आणि त्यांना अ, इथनं त- त्यांचे जे कार्य आहे ते योग्य रीतीने करता यावं. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.